आणि नानाचं नाव तसं पण महाराष्ट्रात गाजतंय, भोंगा गेल्यानंतर आणखीन जोरात गाजेल. प्रत्येक गाडा मालकाला माझे एक म्हणणं आहे का कुठल्याच मनामध्ये मी आज आता बघत आलोय का मैदानामध्ये जर गाडी कुठली मारली तर दुसऱ्या मैदानामध्ये असे बघतात का याची काय काढलाय ना काय नाही. अरे प्रयत्न करा मला कसा हरवायचा, त्याच्या मागे जास्त लागा आणि ते प्रयत्न तुम्ही यशस्वी करायच्या मागे लागा. हे 100% तुम्हाला चान्स आहे. मनामध्ये राग ठेवू नका, प्रेमामध्ये राहा आणि मैत्रीपूर्वक शरद करा. साहेब कोणाला सांगू नका, मोठा भगत आहे आमच्याकडे आणि मोठा लिंबू आहे. संत्री असते ना, तर संत्री एवढा लिंबू आहे, त्या लिंबूला भरपूर पॉवर आहे. म्हणून बघा अंतर पण बघा कसा पडतो, त्याच्यामुळे सांभाळून शर्ती खेळा. भगत पण आता इलेक्शन मध्ये थोडा बिझी होता, आता फ्री झालाय, म्हणून काय टेन्शन घेऊ. कोणाला भगत पाहिजे असेल तर संपर्क साधा. माझा नंबर पूर्ण सगळ्या महाराष्ट्रात तर बरेचसे गाडा मालकांकडे भगत.
पुन्हा एकदा मित्रांनो, मुंबईची A1 जोडी भुंगा आणि सैराट विजयी, विरुद्ध होता मेहरबान आणि सिकंदर. मुंबईची अपराजित जोडी. तोड नाही बाबा या गाडीला, तोड नाही.
गणपती बाप्पा.
हा पूर्ण सीझन आणि मागच्या वर्षीचा अर्धा सीझन अक्षरशः गाजून ठेवले. फारच नाही या गाडीला, खतरनाक पलते ही गाडी. दोन्ही साईडून गुलाल, कोणती पण साईड घेऊन गुलाल आहे. असं पण नाही एकच साईड पकडली आहे, दोन्ही साईडने गुलाल आहे. बोलाल तेवढं कमी आहे मित्रांनो या गाडीसाठी, कारण दोन्ही साईडून पळतात आणि दोन्ही साईडून गुलाल घेतात. एकच साईड पकडून नाही, एकाच मैदानात दोन्ही साईडला पळतात आणि गुलाल फिक्स. सिकंदर आणि मेहरबान, भुंगा सैराट फिक्स गुलालातली गाडी फिक्स.
अभिनंदन मिलिंदशेठ पाटील, कोसगाव अंबरनाथ, सुरेंद्र शेठ पाटील,
गाडी पुढेच बोलवत होती.
सुनील शेठ पाटील.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगणार, जाईल त्या मैदानात एक एक दोन दोन शर्यती विजयी, न हारता 1.5 वर्ष झाला, प्रत्येक मैदानात गुलाल, काय सांगणार?
प्रेम आहे सर्व भुंगावरती करणारा जो मानणारा जो वर्ग आहे त्याचा आशीर्वाद घेऊन भुंगा पळतोय. आमच्या मालकांचं काय नाही, त्याला मानणारा वर्ग आहे त्यांच्यासाठी तो पळतोय आणि विजय प्राप्त होतोय.
दादा, सैराट पाहिजे तसा साथ देतोय आणि एकही मैदानात गुलाल जवळजवळ आता हा पण सीझन संपेल येणाऱ्या 2-3 महिन्यात आणि मागचा पण अर्धा सीझन एकही गुलाल पडला नाही. दादा, काय सांगणार, 20 ते 25 शर्यती लगातार न हारता?
जेव्हा जेव्हा एक जोत्यामध्ये आले तेव्हा फक्त एकच गुलाल आमचा पडला आमच्या चुकीमुळे, पण त्याच्यानंतर जी सुरुवात केली तो दणका अजूनपर्यंत चांगलाच पडलाय आणि चांगली सुंदर गाडी पळते आणि विजय प्राप्त होते.
भोंगाचं मैदानात नाव बिंजोडला आलं किंवा भोंगा फक्त मैदानात तरी आला तरी बिंजोडवाले विचार करतात नाव देऊ की यांच्यावर नाव फिरवू, काय सांगणार दादा?
आता प्रत्येकाची मानसिकता आहे आणि प्रत्येकाची ती हे बघा पळणारी गाडी असते. आम्ही 21,000 वरती पण खेळणारी माणसं आहेत आणि दोन गुंड्यावरती पण खेळणारी माणसं आहेत. पण प्रत्येक जण असा विचार करत असेल का बाबा नाव दिल्यानंतर ह्या गाड्या फिरतील, पण ते काय आम्ही पण गुलालसाठी तिथं मैदानात आलेलो आहेत आणि आम्ही कामाला पैशापेक्षा गुलाल खूप महत्वाचा आहे, त्याच्यामुळे काय करत असेल गाडा मला.
दादा, तुम्ही आणि आपले मेहरबानचे मालक सगळे सोबत उभे होते आणि सोबत बसल्या बसल्या तुम्ही असं चर्चेमध्ये गाडी जमवली, दादा काय सांगणार?
दोघं आम्ही चांगले मित्र आहेत, त्याच्यामुळे आमच्या दोघांचं नेहमी बोलणं असतं आणि दोघांना जोड झाला नाही आणि असं ठरलं दोघांना जोड झाला नाही म्हणून आणि ते मैत्रीमध्ये आमच्या गाड्या जमल्या आणि आम्ही शरद मैत्री पूर्ण केली.
दादा, जेव्हा सुट्टी चालू होती, भुंगा हातातून सुटला आणि बॅरिकेडला पाय अडकला, भुंगाने पाय उचलून धरला, दादा काय मनात भीती चालू होती?
भीती अशी होती का आज जरा कमी पळाल आणि काहीतरी गडबड होईल, पण तो सगळ्यांच्या जिद्दीसाठी पळाला. आई एकविरेचा आशीर्वाद आहे आणि खंडेरायाचा आशीर्वाद आहे आमच्यावरती, त्याच्यामुळे आणि चाहता वर्गांचा, त्याच्यामुळे त्यांच्या प्रेमासाठी तो पळाला आणि त्याची जी नेहमीची जी आहे गुलाल पात्र ठरण्याची त्याचं गुलाल पात्र ठरला.
जसा सूत दिसला सैराट वाढला, काय सांगणार? आणि शेवटी तोंड लावला.
तो बिंद ओल्टेकचा बादशाह आहे, त्याच्यामुळे काय नाही, मी त्याला ओल्टेकचाच बादशाह नाव ठेवलाय. आणि ही गाडी दोघे माथ्याला माथा पळून चांगली पळते आणि एकमेकांना जुळून पळते, त्याच्यामुळे काहीच नाही. आम्हाला माहिती आहे की गाडी किती दोन चकडे जाऊ दे किंवा तीन चकडे जाऊ दे, पुढे सूत हीच गाडी तोडणार, आम्हाला डाऊट होता.
2024-25 मध्ये मिलिंदशेठ पाटील यांच्यावर खूप कमेंटमध्ये टीका होत होत्या, आता तुम्ही पण सांगत होते, पण आता सध्या त्या टीका होतच नाही, कारण सगळ्यांचे आवाज भुंगाने बंद केले. दादा, तुम्ही काय सांगणार याबद्दल?
मी बोललो होतो ना, येणाऱ्या काळामध्ये माझा भुंगाच तुमचं तोंड बंद करेल आणि ते करून दाखवलं होतं. तीन फेरे असू दे किंवा बिनजोड असू दे, ज्या टायमाला मी बाईट दिली होती त्या टायमाला असं बोलले होते यांना घाटावरती गट पण नाही भेटणार, पण कित्येक गट घेतलेत ना, किती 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 मैदानामध्ये आम्ही 2 नंबर 3 नंबर आणि गुलालाला पात्र ठरलोय, आम्हाला स्वतःलाच माहित नाही. येणाऱ्या काळामध्ये आणखी चांगला कमबॅक होईल आणि नानाचं नाव तसं पण महाराष्ट्रात गाजतंय, भोंगा गेल्यानंतर आणखीन जोरात गाजेल.
दादा, जेव्हा भुंगा तुम्ही पळायला नेता आणि सुट्टीला तुम्ही स्वतः जाता, काय सिक्रेट कानमंत्र देता भुंगाला?
त्याला दिसलं पाहिजे ना मालक माझ्या सोबत आहे, मालक खाली आलेला आहे आणि मालकाची इज्जत लागलेली आहे. आज खाली आला म्हणजे काहीतरी मोठा धमाका <laughs> अंगावर घेतलेला आहे आणि तसंच तो बघतो आणि मग त्याला माहिती आहे आज आपल्याला गुलाल घ्यायचे, कारण की मी असं सदासती लवकर आता खाली जात नाही, पण मला ज्या गाडी थोडी गडबड वाटते त्या गाडीसाठी मी खाली जातो आणि थोडा मागे पुढे मागे पुढे करण्याचा प्रयत्न करतो. पण मैत्रीच्या गाड्या असतात, लवकरात लवकर गाडी सुटते आणि आपल्याला माहिती आहे विजय प्राप्त करते.
दादा, विजय झाल्यानंतर खूप असे मालक असतात, त्यांच्या मनात वेगळं असतं, बाबा याने आपल्याला हरवलंय, याची आपल्याला पुढच्या महिन्यात गाडी मारायची. पण आज स्वतः सिकंदरचे मालक तुम्हाला हात मिळवायला आले. दादा, काय सांगणार?
मैत्रीपूर्ण गाड्या आहेत बघा, कुठलं मनामध्ये राग रोष प्रत्येक गाडा मालकाला माझे एक म्हणणं आहे का कुठलंच मनामध्ये मी आज आता बघत आलोय का मैदानामध्ये जर गाडी कुठली मारली तर दुसऱ्या मैदानामध्ये असे बघतात का याची काय काढलाय ना काय नाही. अरे मित्रांनो, बिंदास मला कधी पण आवाज द्या, मी गाडी खेळायला तयार राहील. काय मनामध्ये राग रोष नका ठेवू, आपण मैत्रीच्या गाड्या खेळू, मैत्रीच्या संबंधामध्ये हार जीत होत राहते. प्रयत्न करा मला कसा हरवायचा, त्याच्या मागे जास्त लागा आणि ते प्रयत्न तुम्ही यशस्वी करायच्या मागे लागा. हे 100% तुम्हाला चान्स देणार. मनामध्ये राग ठेवू नका, प्रेमामध्ये राहा आणि मैत्रीपूर्वक शरद करा.
सैराट आणि भोंगा हरतच नाहीये, जवळजवळ 20, 22, 25 शर्यती झाल्या. लिंबू बद्दल काय सांगणार? <laughs> खूप चर्चा होते दादा.
बघा, कोणाला सांगू नका, मोठा भगत आहे आमच्याकडे आणि मोठा लिंबू आहे. संत्री असते ना, तर संत्री एवढा लिंबू आहे, त्या लिंबूला भरपूर पॉवर आहे. म्हणून बघा अंतर पण बघा कसा पडतो, त्याच्यामुळे सांभाळून शर्ती खेळा. भगत पण आता इलेक्शन मध्ये थोडा बिझी होता, आता फ्री झालाय, म्हणून काय टेन्शन घेऊ. कोणाला भगत पाहिजे असेल तर संपर्क साधा. माझा नंबर पूर्ण सगळ्या महाराष्ट्रात तर बरेचसे गाडा मालकांकडे तुला भगत लागत असेल तर आमच्या संघटनेचे अध्यक्ष बोलत होते, भाईंना भाई आणि माझी चर्चा पण झाली होती, तर कोणाला भगत लागला तर सांगा, आम्ही त्याच्याकडे येतो आणि त्या भक्ताकडून तुमचा पण बंदोबस्त करून देतो.
दादा, भुंगाचं एक गाणं आहे, भुंगा अंतर देतो 100 फूट, आणि त्या गाण्याच्या नावाप्रमाणेच भुंगा आज पळतोय. दादा, काय सांगणार?
ती संकल्पना आपले गायक, सुप्रसिद्ध गायक अजय गायकवाड आता नवीन एक गाणं लॉन्च केलाय. आज माझ्या अंदाजे तो पडला असेल युट्यूबला, पण 100% त्या गाण्याच्या हिशोबात तो करतो, 100 फुटच अंतर देतो आणि विजय प्राप्त होतो.
आज कुठेतरी महिना धकधक चालू होती दादा, कारण जवळजवळ अर्धा पायथा गाडी 1 ते 1.5 छकड्याने मागं होती, पण शेवटी तोंड सुतात लागलं. काय सांगणार?
बघा, ज्या टायमाला वेळ लागला बैल हे केलं तर आम्ही खालून बघत असतो का सूत तुटल्यानंतर ज्या टायमाला झेंडा जरा थोडा लेट उठला त्या टायमाला अशी धाकधूक झाली का पेंडिंग राहिली का काय झाली, पण नंतर डावीला गाडी झेंडा वरतीचला थोडं एक मनात मन शांत झालं, कारण की बैलाने खाली पाय उचलला होता तेव्हाच मला वाटलं होतं काहीतरी गडबड होईल. येणाऱ्या आता रविवारी थोडा बैल आता तेच आम्ही चर्चा करणार आहे, बैल थांबवण्याचा प्रयत्न करू, कारण की बैलाला आराम देणं गरजेचं आहे, कारण की आता शरीर गरम आहे, हीटवरती आहे आणि बैलाला कळत कळत पण नसेल दुखणं काय, पण घरी गेल्यानंतर उद्या 100% आम्हाला कळेल का त्याचं दुखणं काय. लगेच बैल पळून नाही शकत. येणाऱ्या मैदानामध्ये जर व्यवस्थित असलं तर ठीक, नाही तर मग रविवारी आराम देऊन पुढचा कुठला तरी मैदान काढण्याचा प्रयत्न करू.
दादा, कुणाल ड्रायव्हर फिक्स केलाय, काय सांगणार ड्रायव्हर बद्दल?
फिक्स पंकज पण आहे, कुणाल पण आहे अवेलेबल. कुणाल तिथे असतो, पंकजला पण बऱ्याचशा गाड्या असतात, पण ज्या वेळेला पंकजची गरज भासेल त्या टायमाला 100% त्याला बोलवलं जाईल. आणि आता कुणाल आणि हे समीकरण जरा जुळतं जुळतं झालंय, त्याच्यामुळे हे जुळतं समीकरण आम्ही ठेवलंय, तर त्याच्यामुळे हे चाललंय, चालू द्या. 100% कधीतरी गाडी दुसऱ्या पायऱ्यामध्ये पण भुंगा पळणार आहे, त्यावेळेला 100% आपण पंकजला बसवण्याचा हे करू.
दादा, त्या दिवशी मोहच्या अड्ड्यात पण दोन्ही साईड घेऊन दोन दोन विजय झाले, काय सांगणार त्याबद्दल?
आनंद आहे मला त्याच्यावरती, तोच गर्व आहे का तो दोन्ही रस्त्यामध्ये पळतो आणि दोन्ही रस्त्यामध्ये विजय प्राप्त होतो, त्याच्यामध्येच आनंद आहे.
दादा, शेवटचा प्रश्न विचारतो. भुंगा इकडे पळतो, भुंगा आणि सैराट इकडे खूप म्हणजे दोन्ही साईडून पळतोय, पण इकडच्या मैदानात आपल्याला विठ्ठल नाना कधी दिसतील?
नानांना बोलवायचं आहे लवकरात लवकर. चांगला असा नामांकित आपला इटाळ्याचा मैदान आता होतोय किंवा आपला कर्जतचा मैदान, असे मैदान नामांकित मैदान जे पडतील तेव्हा 100% नानांना बोलू. आणि तुमच्या चॅनलतर्फे आपले अध्यक्ष स्वर्गवासी पंढरीनाथ शेठ फडके त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आज त्यांचं दुसरं स्मरण आहे. आपल्या बैलगाड्या शर्तीमध्ये लहानाचा लहान असू दे, मोठाचा मोठा गाडा मालक असू दे, शेठला विसरणं इम्पॉसिबल आहे, कारण की ह्या क्षेत्र चालू करण्यामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा असेल तो म्हणजे आपले कैलासवासी पंढरीनाथ शेठ फडके यांचा वाटा असेल. त्यांना आमच्या सर्व ग्रुपतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
चालेल दादा, इथेच थांबतो आणि अभिनंदन.
धन्यवाद.